खूप चांगलं आहे आणि 2025ला देखील चांगला पाऊस पडणार आहे. जसा 2024ला पडला तसाच 25ला पडणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीला सुरुवात होईल म्हणून हे एक अंदाज देत आहे. पण राज्यात मात्र यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. खूप चांगलं आहे आणि 2025ला देखील चांगला पाऊस पडणार आहे. जसा 2024ला पडला तसाच 25ला पडणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीला सुरुवात होईल म्हणून हे एक अंदाज देत आहे. पण राज्यात मात्र यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. खूप चांगलं आहे आणि 2025ला देखील चांगला पाऊस पडणार आहे. जसा 2024ला पडला तसाच 25ला पडणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीला सुरुवात होईल म्हणून हे एक अंदाज देत आहे. पण राज्यात मात्र यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.